तुमच्याही घरातल्याच्या डोळ्यात पाणी येणार, तुमच्या सुद्धा घरातल्याच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय मराठी गप नाही बसणार. तुला आणखी तरी सांगतो, तू नीट राह. जर का मराठ्याचा माथा बिघाडला ना, तुला इतकं भयान करते मराठी की तुझ्या दहा पिढ्यात कुणी बघितलं नसेल. जर ते खरं असेल तर त्या सोलापूरच्या माननीय एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना या केज नगरीतूनच सांगतो, जर आमच्या मराठा बांधवाच्या त्या लेकरांना जर कोणी हात त्याच्यावर उचलला असला, ताबडतोब त्यांच्यावरती अपहरणाचे आणि तीनशे सातशे गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाका. नसता सगळ्याला याची किंमत मोजावी लागणार आहे. देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सांगतो, तुम्ही आमच्या अंगावरती त्याला घातलाय, जर त्या पोराची चौकशी होऊन जर यांना अटक नाही केलं तर मी त्या पोराच्या डोळ्यातल्या पाण्याचा बदला म्हणून तुमचं पुरं सरकार घातल्याशिवाय शांत नाही बसणार. तुम्ही आणखीन तरी नीट राहा. मराठ्यांनी आणखी संयम सोडलेला नाही. मराठ्यांच्या पोराच्या डोळ्यात रक्त उतरलेलं आहे. मराठ्यांच्या पोराला अन्याय सहन होत नाही. देवेंद्र फडणवीसचा त्यांनी एक एक आमदार आमच्या विरोधात उठवलाय. मराठ्यांच्या पोराला ते बघवत नाहीये. देवेंद्र फडणवीस साहेब, मी या समाजाला मायबाप मानलंय आणि त्यांचा मुलगा म्हणून या समाजाला प्रत्येक वेळेस सांगतो मी, संयम धरा, शांत राहा. म्हणून हे मराठ्यांच्या पोरं शांत आहेत. जर का हे बिघडले तर यांनी सगळ्या जेवढ्या शाही होत्या तेवढ्या पळून लावलेल्या. आज के पार झेंडे ठोकणारी अवलाद ही मराठ्यांची आहे. जर का मराठ्यांच्या पोराचा संयम सुटला, हे आमदार फमदार हे तर सोडूनच द्या, पण तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रात हे मराठी राहू देणार नाही. मी तळमळीनं सांगतोय, त्याला हिशोब तर त्याचा तिथं करणार, इथून नाही. त्याच्या तिथं जाणार आणि त्याच्यात किती दम आहे तो बी बघणार. लांबून रांग नाही आणणार मी मीडियातून आणि त्याच्यातून. तिथं येणार, तिथं घोंगडी बैठक होणार आणि तुम्हाला कापिणार आहे ना, तुकडे तुकडे करणार आहे. म्हणला काय मावळा हे तू. ते म्हणतो मी सैन्यात होतो, कोणतरी होतं म्हणला त्याचा, त्याला मग नाव सांगताना त्याचं कोण होत कोणाला माहित. एखाद्याचा मामा कोणाला मामा म्हणतो देऊ कोणीतरी असं ते म्हणलं आमचं सैन्यात राहिलं तर आमच्या अंगावर लय वार आहे. कुणातरी वाटा गेला असं कुठे धरून तुला वारा काय मराठ्यांमुळे झालं.
तुला अशी वचवच करायला सवय. तो भाषणात म्हणतो त्या दिवशी रक्ताचे पाटवातील आणि तुकडे तुकडे करू मराठीचे. अरे तुकडे तुकडे करू म्हणणार त्या आमच्या तिथल्या रावसाहेब दानवे दादाने एका पोराला हाणलं होतं कुर्लीच्या दांड्याने, दांड्याने हाणलं होतं. त्याचा हिशोब होणार म्हणलं गेले ते. जर का त्या पोराला मार लागलेला असला, मला आता संध्याकाळपर्यंत माहिती कळाली, त्या पोराच्या डोळ्याला पाणी आलेलाचा बदला होणार म्हणजे होणार. तू संपला, तू राजकीय करिअर मधून संपला. त्या पोराचा एका एका काठीचा आणि एका एका चापटीचा बदला घेतला जाणार. मला एक कळत नाही, त्याला वाटत असेल जाईन तर जाईन, आमदारी आमदारकी जाईन, याच्या पलीकडे काय होईल. देवेंद्र फडणवीसने सांगितलं ना घ्या करून, त्याला माहीतच नाही मराठे तो साम्राज्य सुद्धा संपित असते, पुढं परत भिकाला लावित असते केळ ऐकायला. आमच्या अब्दुल चिच्याच्या शेजारी ह्या अब्दुल चिच्याचा गाळा एक केळ गाडी गाडी. तुला आणखीन मी सांगतो, केज मधून तू खोलात जाऊ नको. देवेंद्र फडणवीसचं ऐकून ते पडणं हरणं ते लांब आहे, ते बघू आणखी लय लांब आहे पुढं. पण त्याचा ऐकून जर मराठ्यांवर खुन्नस धरली आणि तू जर एका एकाला मारायला लागला आणि मराठ्याचे जर माते भडकाले राज्यातले, तू तर उभा राहणारच नाही. मराठे तुला कवा निवडून येऊन देणार नाही, तर तू यामुळे देवेंद्र फडणवीसचा बी स्वप्न साफ करून टाकणार. आता ते खरं आहे का खोटं मला माहित नाही, पण मी त्याची डिटेल माहिती घेतो आणि गृहमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यात लक्ष घालावं, त्याच्यात दोनही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घालावं. आणि एस पी साहेबाला जाहीर सांगतो, मराठ्यांना उठायच्या आत तुम्ही त्या पोराला न्याय देऊन ते समोरचे कोण येतात काय त्यांना सगळ्यांना अटक करा. आणि जर तुम्ही त्याला न्याय न्याय नाही दिला तर त्याच्या डोळ्यात आलेलं पाणी, त्याच्या आईच्या डोळ्यात, बापाच्या डोक्यात डोळ्यात आलेलं पाणी, याचा हिशोब आम्ही मराठे करणार. तुला राजकारणातून कायमचं संपविणार आणि तुला जे वाटतं तुझं साम्राज्य त्या रावणासारखं, त्याच्याजवळ तर झोपायला सोनं, खायला सोनं, लंका सोन्याची, शेवटी काहीच नाही राहिलं. एकटंच हिंडत होतं डोंगरा डोंगराने, त्याला बी हनुमानाने टंगडे धरून उचलून आपटिलं. इथं गर्वाचं घर खाली होतं, नियतीला माच मान्य नाही.
नियतीला माज ह्यो मान्य नाही, फितुरी गद्दारी नियतीला मान्य नाही. जाऊ द्या, तोयावर मला बोलायचंच नव्हतं, कारण तोयासारखे किती काय आले किती काय गेले, माझ्या रोज खिशात आहे. आमच्या बांधवांविषयी काढला म्हणून, नाही तर याच्यासारखे तुम्हाला काय सांगावं, रातची वेगळीच येते, दिवसा वेगळीच येते. लय मला कंटाळा आला त्यांचा. तर हे कोणत्या झाडाला पाला हो? या मराठ्यांमुळं देवेंद्र फडणवीस साहेबाला सुद्धा झोप येत नाही. ते हो कोण आहे? त्याला त्याला मस्ती आहे. त्याला काय वाटतं मी गुंड आहे. गुंड असून असून किती असतील माणसं जो जीवाला जीव देणार तुम्हाला माहिती आहे का? मी कोणाला बोलतो तुम्हाला माहिती आहे का? जो विरोधात बोलतो त्याला. ऐक ऐका ऐका, मी कोणाला बोलतो माझं ऐकून घ्या आधी. मी कोणाला बोलतो माहिती आहे का? जो माया जातीच्या विरोधात बोलतो, आरक्षणाच्या विरोधात बोलतो, माया पोराला त्रास देतो, त्याचा भोगाच करतो. तुम्ही ज्याचं नाव घेतलं तो जातीच्या आणि आरक्षणाच्या विरोधात सध्या बोलतो का? आणि मग कशाला बोलायचं उगाच? का का काय बोलायचं? अरे तुम्हाला तुम्ही काय करा, एक दिवस Antarvali आणि रातची लिंबा झाडाखाली लपून बसा, तुम्हाला रातची कोण कोण येतं दिसत. मी तर कदरून गेलो, मग तर कोदाड्या सगळं वडी ते झोपल्याला असलं तर उठून उठून तो यापाशी सगळं गुतलं. आमचं मराठी ऐकत नाही, गरीब सगळे एकीकून झाले आणि श्रीमंत मराठी एकीकून झाले. श्रीमंताचं हवा काढायचे काम गरीबाच्या हातात आणि सगळ्याच हवा निघाल्या आता. तुम्हाला आता मी नाही नाव सांगत, चांगलं नसतं नाव सांगणं, पण तुम्ही तुमचं येऊन बघा, लिंबा झाडा झाडाखाली बसा, सरपंचाच्या दारात लिंबा झाड आहे. तुम्ही तोंडातच हाणून घेता ना, ह्यो इकडं आला. असले असले नमुने रातची चहा बी नको म्हणते, पण तुम्हाला आधी बोलून द्या. मला बोलायला माझ्याजवळ आहे काय? नाही नाही म्हणला, तिथं तर सगळं आहे, आता आमचं काहीच नाही राहिलं म्हणे. मराठी यावारे भोगाच करणार आहे. आणि तुम्हाला सांगतो माय मावल्या हो, इकडं माय मावल्या बसल्या, जर आपल्या लेकराला आरक्षण नाही दिलं तर एकशे तेरा मी घालणार तुमच्या ताकदीवर, मध्ये घालणार नाही. तुमच्या कष्टाचं चीज करण्याची जबाबदारी मुलगा म्हणून माझी. मला.